चेहऱ्यावर कधीच असं भीतीचा लवलेश चुकूनही दिसत नाही. म्हणजे एवढी निर्भीडता कशी येते, म्हणजे काय असं इन्स्पिरेशन आहे किंवा तुम्ही काही मेडिटेशन वगैरे करतात? तुम्ही मागे मेडिटेशनसाठी गेले होते, ते पण मी बघितलं होतं. पण म्हणजे नेमकं निर्भीडतेचं काय रहस्य आहे तुमचं?
फक्त मृत्यूचं भय याच्यापासून मुक्तता झाली की माणूस निर्भय आणि निर्भीड बनतो.
हम्म, हम्म,
आता माझं झाले 56 वर्ष वय. मी कायम आहे ना भगतसिंगांशी तुलना करतो. ते 23 वर्षाचे होते तेव्हा गेले.
हम्म, हम्म. बरोबर.
आता आपण एक बोनस लाईफ किती जगलो, मग कवर जगायचं, मारायची तयारी करा. ती तयारी केली आणि म्हणून ती निर्भयता आली.
हम्म,
त्यांच्या वेळेला त्यांनी मारण्याची तयारी केली तर ते लगेच गेले बिचारे, फाशी देऊनच टाकलं त्यांना. पण आपण लोकशाही राष्ट्रात राहतोय, अभिव्यक्ती स्वातंत्र्य भरमार आहे, त्याच्यामुळे मी मरत नाहीये, पण मरणाची भीती ठेवली नाहीये आणि म्हणून ते जमतंय.
हम्म, हम्म, हम्म,
आणि दुसरी गोष्ट, लोकशाहीमध्ये आपण ज्या संविधानाच्या आधारावर जगतोय ना, तर त्या संविधानाचा एकदम कॉमन सेन्स आहे. काय तुमच्या भल्यासाठी चाललेलं आहे सगळं.
हम्म, हम्म,
त्याचा केंद्रबिंदू सामान्य माणूस आहे, सामान्य भारतीय माणूस. तर त्यासाठी ना फार रॉकेट सायन्स नाही, खूप अभ्यास करायची गरज नाही, तुमच्याच भल्यासाठी करून ठेवलेले आहे.
हम्म, हम्म,
ती इतकी गॅरंटी त्याच्यात. म्हणजे न्यायाधीश पण बसवलेले आहेत ना, तर ते तुमच्या भल्यासाठी बसवलेले. मंत्री, संत्री, आमदार, खासदार, नगरसेवक हे सगळा तामझाम तुमच्यासाठी. मग ते अबाधित राहण्यासाठी लढाई जी असते ना, त्या लढाईमध्ये ताकद येते. काही विषय राहतो. काय होतं, आपण या इथं कॉर्नरवर तुमची गच्ची पकडून तुम्हाला 2-4 थोबाडे दिले ना, या भीतीपोटी तुम्ही कायम घरातच बसून राहता, तुम्ही या कॉर्नरला येतच नाही. पहिली तयारी करा, माझी कोणीतरी मानगुट धरल आणि 2-4 फटके लावील आणि दात पाडील माझे, याची तयारी केली का पुढं मारायला तयार होतो माणूस. आम्ही तेच केलं. बिल्डिंगच्या बाहेर या, कॉर्नरला या, कॉर्नरवरून मोठ्या कॉर्नरला या, मोठ्या कॉर्नरवरून चौकात जा, सगळीकडे मार खायची, फटके खायची तयारी ठेवा, सगळं होतं. आणि ते जमत नसेल ना, एकदम एक्सलंट व्हा तुमच्या प्रांतात.
हम्म, हम्म.
तुम अगर छोटा भी कुछ काम करले तर, आता मी एका मजुराचं उदाहरण दिलं. मजूर जरी असले ना, तर एकदम क्वालिटी मजुराला आज इतकी किंमत आहे ना बाजारात की त्याला दुप्पट पगार आहे सर, डायरेक्ट दुप्पट आहे आमच्याकडे. आता ते CNC machine कोणतं रे, CNC machine, CNC मशीनवर कुठलंच प्रशिक्षण कधीच न घेतलेले, पण डायरेक्ट CNC machine हळूहळू हळूहळू शिकलेले ना, आता खूप स्किल्ड झालेले, यांचे पगार आमच्याकडे 1.5 लाख रुपये महिना आहे सर.
CNC. हम्म, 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 हम्म.
कुठं? नाशिकला.
नाशिकमध्ये हा.
बापरे.
CNC मशीनवर काम करणारा मशीन ऑपरेटर 1.5 लाखापर्यंत पगार आहे, 1.75 लाखापर्यंत पगार आहे, 2 लाखापर्यंत पगार आहे. एक असं CNC machine operate करता करता CNC machine repair करायला शिकलेला एक बिहारी माझ्या आयुष्यात आला. त्याकडे पैसे किती होते माहिती का?
त्यांनी नाशिकला आल्यापासून कमीत कमी 90 कोटी रुपये कमवले आणि त्याचा सगळा भोगा गेलेला असा माणूस मला भेटला. त्याचं वय होतं फक्त 38. किती
90 कोटी.
वय त्याचं? 38, पण 90 कोटीचा चुराडा करून बसलेला. त्याला विचारलं काय झालं, ITI काय करत होता म्हणे, CNC machine operate करत होतो. ऑपरेट करता करता CNC machine repair करायला लागला.
हम्म.
तासावर पैसे घेतो सर, तासावर. जे आता तुमचं CNC machine fail झालं ना, तर नुसतं बघायला यायचे ना 3,000 रुपये, 5,000 रुपये, 7,000 रुपये, 10,000 रुपये घेतो बघायला यायचे.
हम्म.
फॉल्ट डिटेक्ट झाला की परत 10,000 घेत होतो. पण फॉल्ट रिपेअर करून दिला की मग तो म्हणतो 50,000, 60,000, 1 लाख. काय सांगायचं तुम्हाला? आणि तो वेळेत देतो करून, म्हणजे तुमची शिफ्ट आहे ना वाया जाणार नाही, तुमचे कामगार तिच्यावर लगेच काम करू शकतील अशी गॅरंटी देत होतो.
हम्म.
आणि तुम्ही म्हणाल त्याच्याकडे क्वालिफिकेशन काय देतो, ITI.
हम्म.
कोई बी प्रांत हो. आता मी बघा राजकारणामध्ये मी PhD करून राहिलो, मी अहो रात्र हे करून राहिलो. आता यांना शिव्या कशावरून पडल्या माहिती का? माझी जर 9ची सभा आहे ना तिथं, तर या लोकांनी मला चहा काय, पोहे काय, उठले काय, लेट आणि सगळे लफडे. मी 9ची सभा आहे ना, मी 8:30ला जाऊन बसतो. आणि 9 ते 10 असेल ना काम, तर मी 10:30 11पर्यंत तिथं रेंगाळतो. सगळ्यांचं पोट भरू देतो पूर्ण, सगळ्यांना मला भेटायचं असतं, पूर्ण पोट भरून भेटू देतो, काही प्रॉब्लेम नाही. ऐसा करो, कुछ प्रॉब्लेम नहीं आता उसमें. तुम्ही इथं पण शाळेत आहे ना, फक्त स्किलच्या आधारावर आहे ना संस्था चालकाला आहे ना त्याची मुंडकी दाबू शकता, फक्त स्किल.
हम्म.
असा दिवस पाहिजे की तुम्ही नाही तर शाळा कोसळली, असा दिवस रोज आला पाहिजे. तुमचं काय नाव आहे?
अमोल रामलाल अहिरे.
अमोल आहिरे नाही ना तर स्कूल बंद आहे, असा परिणाम झाला पाहिजे.
हम्म.
ते बघा तुम्ही त्यांना ते. आता माझा दावा आहे, राजकारणात मी नाशिकला नसलो ना तर तिथलं राजकारण कोलमडतंय.
हम्म.